नमस्कार, आपण पाहत आहात राजकीय कट्टा. मुंबईत 29 ऑगस्ट 2025 पासून मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला महाराष्ट्रातून प्रचंड प्रतिसाद मिळत असून हजारो मराठा बांधव समर्थनासाठी मुंबईत दाखल होत आहेत. मोठ्या संख्येने लोक उपस्थित असल्यामुळे खाण्यापिण्याची गैरसोय होऊ नये यासाठी समाजातील प्रत्येक घटक आपापल्या परीने मदत करताना दिसून येतोय. याचाच एक भाग म्हणून कळंब तालुक्यातील शिक्षक बांधवांनी एक आगळीवेगळी मदत केली आहे. ग्रामीण भागात ज्याला नुकती म्हटले जाते ती नुकती पॅकिंग करून शिक्षक बांधवांनी थेट मुंबईकडे पाठवली आहे. या संदर्भात शिक्षकांनी आमच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की,
मराठा योद्धे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून आमच्या जिजाऊनगरच्या वासियाच्या तर्फे या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी असं या ठिकाणी आम्ही बुंदी लाडूचं या बुंदीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि समस्त जिजाऊनगरवासियांनी याला पूर्ण चांगला 100% प्रतिसाद दिलेला आहे. आणि आम्ही या ठिकाणी आता हा उपक्रम राबवित आहोत. पॅकिंगच्या पिशव्या केलेल्या आहेत पाव पाव किलोच्या आणि त्या पिशव्या पूर्ण पॅकिंग करून आम्ही उद्याच्याला त्या मुंबईला पार्सल करणार आहोत.
मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनासाठी जिजाऊनगरमधून जे हे बुंदीचे पॅक आम्ही पाठवत आहोत, उद्या सायंकाळी कळंबमधून एक गाडी जाणार आहे आणि त्या गाडीमध्ये हे बॉक्स पाठवले जाणार आहे. त्यासोबत आमचे काही प्रतिनिधी, दोघं तिघंजण शिक्षक प्रतिनिधी जाणार आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर कळंबमधून जे आंदोलक गेलेले आहेत त्यांची भेट घेऊन, भेट नाही झाली तर तिथं जे आंदोलक असतील त्यांच्याशी हा सगळं पदार्थ वाटप करण्याचं काम केलं जाईल आणि त्या पद्धतीनं आमचे हे सहकार्य त्या ठिकाणी पोच केलं जाईल.
मुंबई आझाद मैदानावर सुरू केलेल्या जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणासाठी पाठिंबा म्हणून जिजाऊ नगरवासियांनी या ठिकाणी एक उपक्रम राबवलेला आहे. हे आंदोलन अतिशय सार्थ आहे, रास्त आहे आणि योग्य मागणी आहे.
कळंब येथील या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून मराठा आंदोलनासाठी समाजातील प्रत्येक घटक पुढे सरसावला आहे, हे या माध्यमातून स्पष्ट होत आहे. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.